तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. अंदरसूल गावातील नदीला पूर आलेला आहे. नदीकाठच्या गावांमध्ये भीषण परिस्थिती आहे. पुराच्या पाण्याचा अनेक घरांना वेढा आहे. पोल्ट्रीची भिंत कोसळल्यानं सत्तर ते ऐंशी कोंबड्या या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. सोबतच हा आकडा आणखी वाढण्याची भीती आहे.
या चोवीस तासापासून इकडे अंदरसूल भाग आणि येवला तालुक्यामध्ये प्रचंड पाऊस चालू आहे. आदरणीय साहेबांनी सूचना केल्याप्रमाणे मी आता अंदरसूल भागामध्ये फिरतोय. माझ्याबरोबर सर्व आमची नेते मंडळी पण आहे आणि बरंच नुकसान झालेलं आहे. प्रत्येक बऱ्याच घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. तर आता आम्ही साहेब पण आता नाशिकवरून इकडे येण्यासाठी निघालेले आहे. संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करून त्यांचे सर्वांचे पंचनामे करून काय जास्तीत जास्त कशी मदत करता येईल तो आम्ही प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या अडचणी परत येणार नाही याची काळजी घेऊया.
चार ते पाच दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे माझ्या पोल्ट्री फार्मचे खूप मोठे पाच ते सहा लाखाचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये साडेसातशे ते आठशे कोंबड्यांची मरतूक झाली. तसेच भिंत, पत्रे व पाईपलाईन, विजेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता समोर दिवाळी आली आहे, दसरा आलेला आहे, ह्याच्यातून मार्ग कसा काढावा हे मला सुचत नाही आहे. तरी सरकारने यावर मला मदत करावी.